नमस्ते, Shravu's Kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण रताळ्याचे गोड काप बनवत आहे. त्यासाठी मी घेतलेले साहित्य, मी रताळे गोलाकार चिरून घेतले, गूळ, ड्रायफ्रूट आणि तूप. रताळे स्वच्छ धुवून त्यांची वरची साल काढून ते गोला गोलाकार आकारामध्ये चिरून घेतले. येथे तुम्ही बघू शकता, कढईमध्ये एक चमचा तूप घालून मी ड्रायफ्रूट तळून घेतले. तळलेले ड्रायफ्रूट आपण काढून घेऊ आणि त्याच कढईमध्ये रताळ्याच्या गोल चकत्या घालू. त्या चांगल्या भाजून त्याची एक वाफ काढून घेऊ. वाफ काढल्यानंतर आपल्या रताळ्याच्या चकत्या थोड्याशा मऊ होतात. मग त्यामध्ये आपण विलायची पावडर आणि गूळ घालू. गूळ घा जास्त घालायची गरज नाही, कारण रताळे अगोदरच गोड असतात. गूळ घातल्यानंतर त्याला थोडे पाणी सुटते. ते गुळाचे सुटलेले पाणी आटेपर्यंत छान असे आपण भाजून घेऊ. येथे तुम्ही बघू शकता रताळ्याचे का चकत्याही शिजलेले आहेत आणि आपले गुळाचे पाणीही आटलेले आहे. तर तयार आहेत आपल्या गोड रताळ्याच्या चकत्या. ह्या रताळ्याच्या चकत्या उपवासाला खूप खमंग लागतात. तर तुम्ही नक्की करून बघा ह्या गोड रताळ्याच्या चकत्या. धन्यवाद.